जय काडसिद्ध. काय झालं, सुरुवातीला परमेश्वर या भूतलावर एकटाच होता आणि मग त्याला वाटलं की सगण सगुण साकार रूप असं धारण करायचं आणि म्हणून त्याने काय केलं, स्वतःमधूनच ही संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली. एकोऽहम् बहुस्याम् प्रजायेय हा त्याचा संकल्प होता. हां, आणि त्याचा मूलभूत संकल्प होता. आणि द्वैतामध्ये त्याला भक्ती, प्रेम, हां, आणि क्रीडा, खेळ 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 जो आहे ना तो अभिप्रेत होता. आणि म्हटलं जातं ना, एकाकी न रमते द्वितीयम इच्छती, कळलं की नाही. आणि मग त्या पद्धतीने दृश्य जगताच्या माध्यमातून भगवंताची लीला सुरू झाली, भगवंताची लीला सुरू झाली आणि हा खेळ सुरू झाला. आणि त्याच भगवंताचे सगुण साकार रूप म्हणजे आमची काडसिद्ध माऊली. भक्तांच्या पुण्याईने असे महापुरुष ह्या भूतलावर जन्म घेतात. दिनांक तेवीस एप्रिल एकोणीसशे पाच या दिवशी सद्गुरू माऊली भूतलावर अवतरली. आणि दिनांक दोन चार एकोणीस बावीस ह्या दिवशी श्री विरूपाक्ष स्वामींनी त्यांना दत्तक घेऊन सिद्धगिरी मठाचे मठाधिपती केलं. कळलं की नाही. आणि वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी म्हणजे एकोणीसशे चौतीस साली ते सिद्धरामेश्वर महाराजांच्या महाराजांच्या अनुग्रहाने पावन झाले. आणि आत्मलिंगाचे ज्ञान झाल्यानंतर त्यांनी काय केलं, त्यांनी स्वरूप संप्रदायाचं प्रबोधन सुरू केलं. स्वरूप म्हणजे मी आत्मा आहे, ह्या स्वरूप संप्रदायाचं त्याने प्रबोधन सुरू केलं. आणि वयाच्या सत्त्याण्णव वर्षापर्यंत ते ते कार्य करत राहिले. बघा, सत्त्याण्णव्या वर्षापर्यंत महाशिवरात्र, श्रावण, कळनवरात्र, पौर्णिमा इत्यादी निमित्ताने ते सगळं संत समागम सगळं होत असं. कळलं की नाही? सगळं हे कार्य होत असं, संत समागम चालायचं. आणि काय झालं, अनेक मठमंदिरं निर्माण केली त्यांनी आणि महाराष्ट्रात, आणि पुन्हा आत्मज्ञानाचं प्रबोधन केलं. आणि दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार एक रोजी समाधिस्थ झाले. कळलं की नाही? आता मी एकोणीसशे अडुसष्ट साली त्यांचा अनुग्रह घेतला. कळलं की नाही? आणि त्यांच्यासमोर बसूनच मी प्रबोधन करायचो, म्हणजे त्यांनी जे जे काय शिकवलं त्याच पद्धतीने. कळलं ना? आणि सुदैवाने काय झालं, जेव्हा त्यांनी मला प्रबोधनाला बसवलं ना, प्रवचनाला बसवलं, त्यामुळे मला एक संधी प्राप्त झाली. काय व्हायचं, मी महाराजांच्या समोरच बसायचो आणि समोरच बसायचो, त्यामुळे त्यांची जी अनेक जे ते जसं जसं बोलायचं ना तसं टिपण्याची संधी मला मिळाली. आणि महाराजांच्या समोरच बसून मी लाग मी बसू लागलो आणि त्यातूनच श्री काडसिद्ध माऊलीचा अमर कोश निर्माण झालेला आहे.
आता महाराज म्हणायचे काय, लहानपणीची आठवण झाली, महाराज सांगायचे हा प्रवचनात. आणि संस्कृत शिकण्यापूर्वी काय केलं त्यांनी, अमरकोश पाठ केला. अमरकोश पाठ करावा लागतो ना, ते त्यांनी केला. आणि महाराजांनी म्हणजे सिद्धरामेश्वर महाराजांनी मला अमरच केलं. आणि तो कोश जो आहे अमरकोश आहे, मी तुम्हाला सगळ्यांना घातला. लक्षात घ्या, म्हणजे माझं अठ्ठ्याण्णव साली महाराजांसमोर पहिलं प्रवचन झालं. आणि मग तेव्हाच्या सगळ्या नोंदी मी काय केल्या, ह्या अमरकोशमध्ये मी घेतलेल्या आहेत घेतलेल्या आहेत. आणि महाराज मला म्हणाले होते, महाराज मला म्हणाले, अनेक वेळा खूप खूप बोलणं व्हायचं ना, तर महाराज मला म्हणाले होते की मी या देहात असेन हां किंवा देह सोडून गेलेला असेन, तू मात्र आम्ही सगळी झाडं लावलीत ना, ह्यांना पाणी घालायचं कार्य करायचं. बस त्यांच्या आज्ञेप्रमाणे ते कार्य चालू आहे. कळलं ना. दासबोधाच्या दोनशे समासावरील प्रवचनं, नंतर वर्षभरातल्या आपल्या सगळ्या सांप्रदायिक कार्यक्रम आणि सण ह्यांची सगळी प्रवचनं तुम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून उपलब्ध होतील. कळलं की नाही? सगळं तिथे आहे. आणि स्वामी काय म्हणाले, माझी मुलं मरणारच नाहीत, त्यांना मी आत्मज्ञान दिलंय, मी आत्मा आहे हा त्यांचा निश्चय झालेला आहे. तुम्ही सगळ्यांनी बघा काय म्हणाले, तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर खूप प्रेम केलंय, तुम्हाला मी कदापि विसरणार नाही. आणि मला जो आनंद प्राप्त झाला, मी ज्या स्थानाला गेलो त्या स्थानाला मी तुम्हाला सगळ्यांना नेईन. आणि सद्गुरू माऊलीचं हे त्यांच्या एकनिष्ठ भक्तांना हे त्याचं आश्वासन आहे, आश्वासन आहे. कळलं की नाही? आणि मग आपण आपण एकच करायचं आता, त्यांच्या आज्ञेप्रमाणे श्रवण मनन निधिध्यास, कळलं की नाही, त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे आपलं कार्य करायचं. आणि यातून काय होणार आहे, त्यांच्या ह्या योगाने आपण सगळे मुक्ततेचा अनुभव घेऊ शकू. अरे महाराज आत्म्याशिवाय काही बोलतच नव्हते, बस मी आत्मा आहे, कळलं की नाही. आणि बस बस सगळ्या गोष्टी त्या आत्म्याच्याच ह्याच्यावर आहे करायचं. म्हणजे आत्मज्ञानाशिवाय ते काहीही बोलले नाहीत. मी अनेक प्रवचनांच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि आता हे अमरकोश पुस्तक लवकरच तयार होईल, मिळेल सगळ्यांना. आणि ह्या अमरकोशच्या माध्यमातून काय होणार आहे, महाराज जसं जसं बोलले, अरे अमर, मी अमरच आहे की मला कोणी बांधले, मुक्त होता परी बळे झाला बद्ध, घेऊन या छंद माझे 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 म्हटलं की बांधला गेला, कळलं. आणि मी आत्मा आहे, आणि ह्याच निश्चयाने सगळ्यांनी आपण जीवन जगूया. आज महाराजांचं बघा योगायोगाने आज पंचवीस म्हणजे महाराजांचा एकशे वीसवा जयंती महोत्सव आहे. कळलं की नाही. महाराजांची अनेक प्रवचनं आहेत, खूप प्रवचनं झालेली आहेत आणि सगळी यूट्यूबमध्ये उपलब्ध आहेत. मी सगळ्या सकाळी सगळ्यांना बऱ्याच जणांना पाठवलेले आहेत. तरी पण म्हटलं कसं होतं, जेव्हा मी प्रवचनाला बसायचं महाराज असे असायचे, म्हणजे ती अनुभूती घ्यायला पाहिजे ना आपण, मग कधी घेणार? ही जर अनुभूती घ्यायचं असेल, संत संघाचा अनुभव आहे तो हाही आपण करायलाच पाहिजे ना.
कळलं ना? आणि कधी कसं होतं बघा, महाराज काय म्हणायचे बघा, तुम्ही जरी कधी महाराज म्हणायचे मला कधी बरं नसलं ना, मी येऊन व्यासपीठावर बसतो आणि इथे आल्यानंतर पुन्हा ठक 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 ठिकाणा होतो. म्हणजे महाराजांनी काय सांगितलं, निश्चय काय करायचा, मी शरीर नाही आत्मा आहे, सच्चिदानंद स्वरूप आत्मा मीच आहे, ह्याच निश्चयाने आपण राहूया. सद्गुरू माऊलींनी आपल्याला अमरच केलंय. ते म्हणायचे ना, मी बागेवाडीला गेलो आणि बागेवाडीला महाराजांनी मला चिलखत घातली, चिलखत, त्या चिलखताच्या जोरावर मी कोणाशी लढाई करू शकतो असं चिलखत दिलेलं आहे मला. आत्मज्ञान, आत्मज्ञान, आणि त्यामुळे मी अमरच आहे. आणि हा अमरकोश बाप्पाने आपल्याला सगळ्यांना घातलेला आणि सगळ्यांना बाप्पाने अमरच केलेलं आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, येतो जातो जरिया देही, जन्म मरण नाही आम्हा जन्म मरण नाही, रीता नाही ठाव ब्रह्माविण वसस्थळ नाही. कळलं की नाही? म्हणजे हा निश्चय आपला व्हायला पाहिजे आणि तो झालेलाच आहे, लक्षात ठेवा. फक्त त्याचं अनुसंधान करायचं, महाराजांच्या बोधाप्रमाणे वाटचाल करते. ते महाराज कुठे आहेत? आपल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये ते विराजमान झालेले आहेत, व्यापक होऊन आपल्या सगळ्यांमध्ये आहेत आणि संपूर्ण हा जो कारभार जो आहे, कार्य आहे, तेच करतायत. बोलणारा मी कोण? सद्गुरू माऊली, कृपावंत माऊली आपल्या मुखातून बोलते. ह्याच निश्चयाने आपण राहूया आणि मी आत्मा आहे हाच अमरकोश धारण करूया. जय काडसिद्ध, जय काडसिद्ध, जय.